नमस्कार. आचार्य चाणक्य यांनी अत्यंत फायद्याच्या आणि महत्त्वाच्या गोष्टी चाणक्य नीतीमध्ये सांगितलेल्या आहेत. आचार्य चाणक्य यांनी सांगितलेल्या काही गोष्टी आपण जर आपल्या आयुष्यातील अनेक समस्या या कायमच्या दूर होण्यास मदत होते. या गोष्टी नेमक्या कोणत्या त्याबद्दल जाणून घेऊया. आचार्य चाणक्य यांनी काही अत्यंत महत्त्वाच्या आणि फायद्याच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आचार्य चाणक्य हे भारतातील प्रमुख अर्थशास्त्रज्ञ आणि तत्त्वज्ञान होते. आचार्य चाणक्य यांनी नीतीमध्ये आचार्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. जर आपल्या आयुष्यात प्रगती करायची असेल तर आपण नेमक्या कोणत्या लोकांपासून चार हात दूर राहायला हवे याबद्दल आचार्य चाणक्य यांनी सांगितलेले आहेत. मुळात म्हणजे आपल्या आजूबाजूला असे काही लोक असतात जे विंचूपेक्षा जास्त धोकादायक असतात. चतुर आणि लालची लोकांपासून राहा सावधान. बऱ्याच वेळा आपल्याला आजूबाजूला अनेक लोक असे असतात की ते खूप जास्त लालची असतात. काही झालं तरी त्यांनी आपली प्रगती बघवत नाही. अशा वेळी आपल्याला चतुरपणे अडकवण्याचा प्रयत्नही करतात. हेच नाही तर वाईट काळात चुकूनही अशा लोकांना मदत मागायला जाऊ नका. असे लोक तुम्ही तुमच्यासोबत किती चांगले वागले तरी तुमचे नुकसान करू शकतात. अशा लोकांना आपल्यापासून कधी दूर ठेवले अधिक चांगले. स्वार्थी लोक अधिक घातक. आचार्य चाणक्य म्हणतात की कधीतरी लोकांवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका, कारण ते तुम्हाला कधी फसवतील हे सांगता येत नाही. बरेच लोक आपल्या फायद्यासाठी काहीही करू शकतात आणि कोणत्या पातळीवर जाऊ शकतात. बरेच लोक प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचा फायदा बघतात. जर एखाद्या गोष्टीमध्ये त्याचा फायदा होणार असेल तरच ते काम करतात. म्हणून स्वार्थी लोकांना आपल्या जवळही उभे करू नका. या लोकांची विश्वास ठेवण्याच्या मुळात लायकीच नसते. रागीट स्वभावाचे आणि पाठीमागे बोलणारे लोक. आचार्य चाणक्य यांनी म्हटले आहे की कधीही आपण रागीट लोकांच्या जवळ जाऊ नये. माणसाचा सर्वात मोठा शत्रू हा राग आहे.
बराच वेळ रागात माणूस हा बरोबर काय आणि चूक काय हे विसरूनच जातो. मुळात म्हणजे एखादी व्यक्ती ज्यावेळी रागवते त्यावेळी ती स्वतःचे तर नुकसान करते, शिवाय ती इतरांचेही नुकसान करू शकते. अनेक लोकांना एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागून बोलण्याची सवय असते. अशा लोकांपासून दूर राहा आणि त्यांना बोलण्याचे टाळाच. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.